आज आपण गवारीची भाजी बनवते दुपारच्या जेवणासाठी. बघा, एक पाव गवार घेतली मी, निवडली छान आणि धुवून घेतली. 2 कांदे घेतलेत मोठे, ते चिरून घेतलेत बघा. गॅसवर मी कुकर ठेवला आहे, त्यात तेल घालते, त्यात कांदा टाकते आणि कांदा चांगला परतून घेते. कांदा लाल आपल्याला करायचा नव्हता, असं थोडंसं परतून घ्यायचा. त्यावर मी गवारी घालते आणि परतून घेते. त्याची फ्लेम एकदम लो आहे. मी आता त्याच्यावर झाकण ठेवते 5 मिनटं. 5 मिनटं झालेच, आता मी झाकण काढते बघा. त्यामध्ये आता मसाले टाकते. 1 चमचा लाल तिखट टाकते, 1 चमचा धन्याची पावडर टाकते आणि पाव चमचा हळद टाकते आणि हे सर्व मिक्स करून घेते आणि चवीपुरतं मीठ घालते. आता कुकरला झाकण लावते, एक शिट्टी काढून घेते. आता मी झाकण काढते. कुकर थंड झाला, गॅस केव्हाचा बंद केला मी. आता बघा, छानपैकी आपली भाजी झाली. आता मी सर्व करते. मी गवारीची भाजी बनवून घेतली. ती चपातीसोबत किंवा भाकरीसोबत छान लागते. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.